नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण नांदेड जिल्ह्यामध्ये निघालेल्या पोलीस पाटील भरतीबाबत थोडक्यात माहिती घेणार आहोत. जर या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा व बाजूची बेल ऑल करायला विसरू नका, म्हणजेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वात अगोदर मिळेल. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, पदाचे नाव आहे पोलीस पाटील. एकूण सातशे पंचेचाळीस जागा आहेत. शैक्षणिक पात्रता आहे दहावी उत्तीर्ण, तसेच स्थानिक रहिवासी असावा. वयाची अट आहे मित्रांनो पंचवीस ते पंचेचाळीस वर्ष. नोकरीचं ठिकाण असणार आहे नांदेड जिल्हा. आणि अर्ज शुल्क आहे मित्रांनो खुल्या प्रवर्गासाठी आठशे रुपये व मागासवर्गीय अतिदुर्बल घटक यांच्यासाठी सातशे रुपये. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे आठ जानेवारी दोन हजार चोवीस. लेखी परीक्षा असणार आहे चौदा जानेवारी दोन हजार चोवीसला. महत्त्वाची सूचना मित्रांनो, अधिक माहितीसाठी संपूर्ण जाहिरात पहा. जाहिरातीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जाहिरात संपूर्ण वाचूनच अर्ज करावा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.